आफू देखाला हान Aadivasi Express News Channel.
या पीर हर बला को शीर पिराने पीर दस्तगीर गौसुल आजम रहमतुल्लाह अलैह।
किती वाजता?
त्यांच्या पाहिजे. जय आदिवासी. Aadivasi Express News Channel आपली आपली बातम्यांमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक पाच तारीख इतवार अवतार डोंबी कल्याण या ठिकाणी आपलं ठाणा, मुंबई, नवी मुंबई, पालघर, डोंबिवली, कल्याण या परिसरातलं जे तडवी आदिवासी राहतात ती तर ह्या दांडी ते त्या दांडी मजारून एक एक गावातलं एक एक दोन दोन या मुंबई उपनगरामध्ये राहीकडनं एक हा ज्या निमित्ताकडनं हा कार्यक्रम लिहिला ह न ज्या निमित्ताची याकण जी कार्यक्रम लिहिला ह तर हा कार्यक्रम एक ज्यांचा निमित्त ह त्यांची जीवन पटाच्या बी त्यांची जीवनामध्ये काय घडले होती त्या आपली प्रत्यक्ष जीवनात बी उतारवाचा आपलं प्रयत्न करवाचा असा ह्या आपली आदिवासी तडवी भाऊंचा उद्देश. तर लगातार चार पाच वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे. तर यामध्ये ज्या आपली खेडेपाडी गावामध्ये जे थोडासा काहीतरी याकडनं वातावरण बिघडी जातो, तर हे मुंबई महानगरचे जे आपलं आदिवासी भाऊ होते ते ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून कसं आपल्या समाजात एकोपा निर्माण होईल याचा संदेश ते खरोखर देत राहते. की या कार्यक्रमाविषयी आपली तडवी भाऊ म्हणजे सिनियर ते आपल्या शमशेर दादा यांकडून ह्या कार्यक्रमाविषयी थोडासा विश्लेषण लिहिले.
जय आदिवासी. अस्सलाम वालेकुम. आज गौसेपाक यांची ग्यारवी शरीफ निमित्त न्याय कल्याण रे दरवात आली होती. दरवर्ष हे न्याय आणि दरवात येतं. त्या टायमाला मुंबई, नवी मुंबई, ठाणे, त्याच्यानंतर पालघर, मीरा भाईंदर, नंतर इतर काही आजूबाजूच्या शहर आधी, नंतर नाशिक जिल्हा या गावाहून बी खेळाहून काही काही लोक आणि येतात ती आणि ते या न्याय शरीफ म्हणजे शिरक शिरकत येतात. दरवर्ष या कार्यक्रमामध्ये.
तसाच कल्याणचा रहिवासी हनीफ दादा पी एस आय यांकडून बी ह्या कार्यक्रमाविषयी कसा वाटला, पुन्हा काय करवाचा असा त्या जीवनात आपण मनसोक्त ऐकू.
अस्सलाम वालेकुम. अस्सलाम वालेकुम. आज गौसेपाक यांचे ग्यारवी शरीफ निमित्त न्यायचा प्रोग्राम तडवी बिरादरीतर्फे कल्याण दरवाजा आला होता. दरवर्ष हे कार्यक्रम लिहिला जातो न्यायचा. या कार्यक्रमामध्ये नवी मुंबई, मुंबई, ठाणे, ठाणे ग्रामीण, बदलापूर, नंतर त्यानंतर पालघर आणि मीरा भाईंदर असं इतर जिल्ह्यातून बी लोक आणि शरीक होत होती, या न्यायस्थान येत होती. त्यानंतर प्रत्येकजण आणि शक्यतो सब सर्व्हिसवाला, नोकरदार सब लोक होते. त्याचप्रमाणे काही नाशिक जिल्हा, नंतर आपली गावाकडच्या यावल, रावेर म्हणून खेडापाड्यातून बी काही लोक आणि येतात, तिला शरीक होत होते, विथ फॅमिली येतात ते. आणि हे दरवर्ष हे कार्यक्रम लिहिला जातो न्यायचा. या म्हणजे आपली तडवी समाजाला ते काही ठिकाणी बरंच या आजची जगामध्ये जे विषय आणि अडचणी निर्माण होऊ राहिल्या ते त्या म्हणजे आपली समाजाला आपल्या काय प्रतिक्रिया असलं पाहिजे आणि काय संदेश दिलं गेलं पाहिजे, तर ह्या एकोपाचा संदेश हा आपली समाजाला दिला जातो. छोटी छोटी कारणातून आपण एकमेकांमध्ये जे मतभेद होत होते ते विकोपाला न जाता त्याला समाविष्ट समांतर एकत्र समाविष्ट करीकन तो अडचणी दूर करीकन एकोपाकन कसा राहायचा हे संदेश या कार्यक्रमामार्फत दरवर्षी दिला जातो. या वर्षी सुद्धा एक कार्यक्रम लिहिला गेला अतिशय उत्कृष्टपणे. आमची नियोजन समितीनं हे कार्यक्रम लिहिला.
अ- अतिशय उत्कृष्ट हे नियोजन होता. या ठिकाणी खानाचे नियोजन अतिशय उत्कृष्ट होता, बैठक व्यवस्था उत्कृष्ट होती सर्वप्रमाणे. आणि याकन आज सब अ, आपली ज- जमातीतले लोक सब एकत्र इकन नातेवाईकांसहित विथ फॅमिली आलं, एकमेकांना भेटलं, आपला विचार मांडलं, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होली. तर अशीच पद्धतीने यापुढे बी आणि अधिकाधिक उत्तम असा हा कार्यक्रम लेवाचा आमच्या सर्वांचा प्रयत्न राहणार आहे. आणि याचा सर्वांना तुम्ही सर्वांनी हे सहकार्य असं दिला, याचप्रमाणे पुढे बी तुमच्या सर्वांचं सहकार्य राहील याची मला खात्री आहे. तर पुन्हा एकदा या आमची नियोजन समितीतर्फे आम्ही सर्वांच्या अ, शुक्रिया अदा करतात आणि दरवर्षी असाच तुम्ही सब सहकार्य राहा. जय आदिवासी.
आपलं, लुकमान दादा यांकडून बी या कार्यक्रमाविषयी आपण दोन शब्द ऐकून घेऊ.
पीराने पीर गौसे आझम दस्तगीर यांची शान मजार यांची शान मजार आपला मुंबई, ठाणे, पालघर परिसरातील जे पण आपलं तडवी बिरादरी आहे, तडवी बिरादरीचे भाऊ बहिणी यांचा कार्यक्रम आज ऑर्गनाईज केला होता. इंशाअल्लाह ते मला मजार मजार आज प्रोग्राम राहतो. या प्रोग्राम म्हणजे सब आपलं मुंबई, ठाणे परिसरातले सब तडवी बिरादरी यांच्या आमचं योगदान राहतो. प्रत्येकाच्या हातून योगदान म्हणजे उत्कृष्ट कार्यक्रम पार पडतो. जसं आदिवासी म्हणजे नाही म्हणजे कल्याणकन होतं, कल्याणची जे स्थानिक आमचे कार्यकर्ते कल्याण पूर्व पश्चिम दोन्ही पण तिचे आमचे यंग ब्रिगेड ते संपूर्ण कार्यकर्ते किंवा आपला एक व्यक्तीचं काम नाही, सर्व एकमेकांना काम करून मोठा कार्यक्रम हे कोई बी एक व्यक्तीचं काम नाही आहे. ते सर्वांची बिरादरीच्या मदत त्यामुळे आणि त्यातील त्यात सोन्यातून सुहागा म्हणजे पीर साहेब सय्यद अब्दुल कादिर जिलानी आपली एक मिळून आपल्या प्रोग्राम आणि गेलं करताना काय म्हणजे क्या कहना, त्या काय आपली
आपले जळगावहून जे जहांगीर साहेब आले होते, मुंबईला, कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे.